आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. सामाजिक जाणीवतेची भावना मनात ठेवून शिरोळ येथील ब्रिलियंट इंग्लिश स्कूलने विविध उपक्रम राबवून केलेले समाजाभिमुख कार्य कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार शिरोळ पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांनी केले. येथील रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलियंट इंग्लिश स्कूल या शाळेत शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक उपक्रम सप्ताह अंतर्गत बुधवारी सकाळी मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सौ भारती कोळी या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील हे समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन माने, संचालिका सौ स्वाती माने, कुमारी पूजा माने यांनी उपस्थित मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. विद्यालयाचे प्राचार्य पांडुरंग काकडे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष व माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य विजय आर्गे, शिरोळ भूषण अशोकराव टारे, उद्योजक सचिन माळी, अवधूत उर्फ बाबाजी पाटील, रणजित नरके, रणधीर जगदाळे, पत्रकार डॉक्टर दगडू माने, चंद्रकांत भाट, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रोजेक्ट मॅनेजर श्री गावडे, गजानन भोसले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले.
शिक्षण शिक्षण सप्ताहांतर्गत शिक्षण विभागामार्फत जे वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत, त्यातलाच हा अतिशय महत्त्वाचा वृक्षारोपणाचा उपक्रम आज ब्रिलियंट स्कूलने अतिशय चांगल्या स्वरूपात इथं राबवलेला आहे आणि त्यामुळे याची सामाजिक जाणीव ठेवून यांनी केलेलं कार्य हे अतिशय कौतुक कौतुकास्पद आहे की जेणेकरून शिक्षण विभागाच्या उपक्रमामध्ये यांचा असणारा सहभाग आणि त्याचा समाजाला मिळणारा साथ प्रतिसाद हे सगळं यातून साध्य होते.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.